येलकोट येलकोट सदानंदाचा, खंडेरायाचा.
वरती आल्यावर फोटो काढा.
तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar blog या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आम्ही सर्व आमचं म्हणजे पूर्ण कुटुंब, मी, मम्मी, पप्पा आणि माझी बायको तर नमिता, आम्ही आणि अजून दीदी आणि भाऊ, तर आम्ही सर्व चाललो आहे जेजुरी, म्हणजेच आपल्या खंडेरायाच्या दर्शनासाठी. तर नवीनच लग्न झालं आमचं आणि मग पहिलं दर्शन खंडेरायाचं घेऊन यायला पाहिजे आपल्या कुलदैवताचं. तर तिकडे जाणार आहोत आणि नक्कीच आपला ब्लॉग हा तिकडचा आहे, तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. फॅमिलीसोबत दिवस जाणार आहे माझा, तर आजचा दिवस फॅमिलीसोबत खंडेरायाच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही थोड्या थोड्या तिची तयारी होते, अजून तयारी झाली नाही, तयारी झाली का आम्ही सर्व निघणार आणि मग आपला प्रवास चालू होणार. तर नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर भेटूया आता पुढे. तर चला मित्रांनो, इथून आता आमचा प्रवास चालू झालेला आहे थेट जेजुरी. आणि इकडे आमचे बहिणाबाई आणि इकडे आमचे भाऊ आहेत, तर ड्राईव्ह करतायत आणि इकडे पूर्ण आमची फॅमिली आहे. तर आता अंधार असल्या कारणाने दिसत नाहीये. तर चला निघालोय. बोला येलकोट येलकोट सदानंदाचा गणपती बाप्पा
जय मल्हार, येलकोट, मोरया.
तर आमच्या बायको लागले भूक, तर आम्ही आलो इथं कैलास मिसळ खायला पुण्यामध्ये. जाऊ. तर इथे दिसले फुलं, फुलं वगैरे तोडायला सुरुवात केले. तर आमचे दीदी साहेब आणि इकडे आहे कैलास मिसळ. चला तर मिसळ खाऊया आपण, इथली टेस्ट घेऊ. मागच्या वेळेला आम्ही आलो होतो तेव्हा वेगळ्या ठिकाणी मस्त तिथं एकदम सिस्टीम भारी होती. आता इथं बघूया, आता इथली टेस्ट घेऊ.
तेव्हा साहिल होता,
साहिल होता आमच्याबरोबर, पण साहिल नाहीये, त्याला राग आला असेल.
साहिलचं लग्न झाल्यावर त्याला पण नेऊ आम्ही. साहिलचं लग्न झाल्यावर त्याला पण नेऊ.
चलो.
डॅन तर मिसल
काय चहा, स्पेशल चहा.
कधी गेलेलो आपण? 16 डिसेंबर.
16 डिसेंबरला.
होता फोटो.
इकडे मिसळ, इकडे मिसळ खाताय.
मी बोलली ना, विशालचा साखरपुडा झाल्यानंतर.
तेव्हा पण त्याला नव्हतं नेलं ना.
मिसळ खायला बसले, खुश आहे जाम.
तेव्हा काय नव्हतं ना,
आम्ही 7 जण गेलो.
आवडतं तुला? आवडतं, आवडतं का?
शाळेत असेल तो. त्याला शाळेत पाठवलं.
का मग पोट भरून का? इकडे आमचे मम्मी साहेब त्यांनी तर सुरुवातच केले.
हे फोटो माझ्या ह्याच्यात नव्हते काढले.
इकडे पप्पा, भाऊ मिसळ खात नाही, भाऊनी चहा मागवलाय. तर मी पण करतो सुरुवात मिसळ खायला. मित्रांनो या मिसळ खायला,
मित्रांनो या, मैत्रिणींनो नका येऊ.
कारण की बाजूला बायको आहे माझी, बरोबर ना?
सारखा मित्र मित्र बोलतो म्हणून बोललो.
तर आता आम्ही पोचलोय जेजुरीला आणि आता आम्ही जाणार दर्शनासाठी आणि तिकडे अभिषेक पण करायचा आहे. तर इकडे आमची पूर्ण फॅमिली, मम्मी पप्पा भाऊ खुश आहे आणि इकडं बहिणाबाई. तर चला निघूया आपण, बघू. आणि माझे नशीब असे आहेत का माझी बायको पहिल्यांदाच जेजुरीला आली आणि ती पण माझ्यासोबत लग्न झाल्यावर, पहिले कधीच नव्हती आली.
मी पण लग्नानंतर पहिल्यांदा आलेलो, मला पण कधी कोणी आणले नाही. मी असं तर सुखापूरला कधी देवांच्या बरोबर मी आलोच नाही.
यायचा होता तुला, तुला कुठं कोंडून ठेवलेली कोणी? तुला कोणी कोंडून ठेवलेली? हिला कोंडून ठेवलेली.
मी हिला कोंडून ठेवलेली, मला आणलीच नाही कोणी, तर मी काय करू?
मग चला तर जाऊया.
हा? तुलाच उचलायला पाहिजे गाडीतून उठता उठता.
तर चला, तर आता इथे आपल्याला 5 पायऱ्या चढायच्या आहेत. मी भाऊंना विचारलं उचलून घ्यायला लागेल का, तर भाऊ बोलतो उचलूनच घ्यायला लागेल. तर चला, काय उचलून घेऊ का तुला? मग काय, मग बोलतो उचलून, उचलून नाही जमाचा. चला, काय उचलून घ्यायला लागतील?
मग
उचलून घेऊ मग म्हणतो उचलून घे म्हणतो.
नाही.
चालेल ठीक आहे, चला तर घे जा पुढं.
चालू आहे का? चालू आहे ना? पाया पडा दोघं आणि उचलून घे. ओ तुम्ही फोटो काढा मग त्यांचा. हा पाया पडा तिथं. इथून घेते ना अशी, मग बरोबर उचल. अजून एक साईड वरती आल्यावर फोटो काढा. फोटो घ्यायला पाहिजे ना. नाही थांब,
पूर्ण नेणार आहेत ना?
पूर्ण नेणार आहे ना? ने
नेऊ दे पूर्ण ना.
काय दिसत नाही मला उन्हात.
चालू आहे ना जोपर्यंत दुःख नाही तोपर्यंत.
पायरी आली पाहिजे तशी. कट कर. बस का आता? तुम्ही पण घेतले का त्या अँगलने व्हिडिओ घेतले का?
चालतं एवढ्याच आहे, काय नाही.
या का जड आहेत जाम पण या. मी आलते तर चालतं ना. पुढं जाऊ. हा.
तर मित्रांनो, पायऱ्या चढवायच्या होत्या तिला घेऊन, तर मी घेऊन येतोय. ती काय बोलत होती, बास नको बास, तुला विश्वास ठेवता नाही इतकं तुला.
आम्हाला पण उचलायचं ना मग.
हा मम्मीला पण चल ना मग चल.
तिला ठेवायची मग परत आम्हाला उचलायला यायचं.
येईल तर तुला तुला भावी उचलली ना.
एकदाच परत काही चान्स नाही घेतला उचलायला.
हा खुश आहे का? का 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 खुश आहे सांग?
मला ते अशी उचलली अशी, मला अशी
उचलून घेतली. तुला वाटलेलं का एवढ्या पायऱ्या चढवीन मी?
का नाही चढू शकत एवढी पतली दुबली? माझ्यासारखी आहे कधी, माझ्यासारखी आहे ती.
तिला विश्वास नव्हता. चला तर आम्ही आलोय खंडेरायाच्या दर्शनासाठी वरती.
ते सोडलंय ना नातनीत सोडलं ना पण.
मनामध्ये असेल विश्वास तर सर्व होईल. काय बोललो? मनामध्ये असेल विश्वास तर सगळं होईल. म्हणून तुला पायऱ्या उचलून आणल्या. मला विश्वास होता का मी चढवीन? सगळ्या आणल्या असत्या कालपासून वरपर्यंत, पण सध्या जिम वगैरे बंद आहे ना. तुम्ही पण घ्यायची ना मम्मीला?
बोलो पप्पाची छाती दुखतं आपली, या दुखतं.
तुला थांबल नको का, घेतली असती.
तुझ्यामुळे दुखला आहे आणि तुझ्यामुळे दुखलं. हात दुखतंय. तुम्ही लोक रात्री ठरवायला.
माझ्यासोबत पहिल्यांदा आली, कसं वाटलं तुला? बरं वाटलं ना? देवाची इच्छा असेल का तुझी माझ्यासोबतच यावा म्हणून तू पहिले कधी आली नाही. तुझा आवाज नाही जोरान बोल. Thank you बोलल्याबद्दल.
आता थोड्या वेळाने बघू, भाऊ गेलेत अभिषेक करायचा आहे आणि मग नंतर मग अभिषेक वगैरे झाला का मग परत आपण जेवण वगैरे करायचं आणि मग घरी निघायचा. बघू आता एकवीर आईच्या दर्शनाला पण जायची इच्छा आहे. जर इथून लवकर निघलो तर आईचं पण दर्शन होईल. बघू आता कसं होतं ते, वेळेनुसार आहे. भाऊ आलेत. नाही होणार. तर आता आम्ही लाईनीमध्ये दर्शन घेण्याचं ठरवलं. नंतर मग अभिषेक करू. अभिषेक आम्हाला वाटला गाभाऱ्यामध्ये, पण ते अगोदर बुकिंग करायला लागते. तर बघू आता बाहेरच मागच्या बाजूचा जो मंदिर आहे तिथे आपण अभिषेक करून घेऊ, कारण की तिथे बुकिंग करायला लागते, आता अर्जंट भेटणार नाही. आणि आता आम्ही लाईनीला उभं राहिलो आहे, तर ते बोलत होते पास घेऊन तुम्हाला डायरेक्ट भेटेल, पण आपल्याला लाईनीलाच घ्यायचं आहे, कारण की लाईनीला दर्शन घेतलेला चांगला. मम्मी आणि ती पुढे आहे आणि आम्ही मागे आहे. चला तर दर्शन घेऊया मित्रांनो. बहुतेक अर्धा तास जाईल, तर अर्धा तासात तर बहुतेक अर्धा तास जाईल दर्शनाला. तर ते बोलत होते तुम्हाला पास वगैरे दिला तर पासमध्ये दर्शन पटकन होईल, पण आम्ही ठरवलं का लाईनीला राहू, कारण ते पहिल्यांदा जोडीने आलोय, तर लाईनीने दर्शन घेतलेला चांगला. तर भले अर्धा तास का ना जाईल, पण लाईनीला उभं राहून दर्शन घेतलेलं चांगलंच आहे, कारण की पैसे देऊन महत्त्व नाही लवकर पुढे जाऊन पाया पडायला. तर आता आम्ही सर्व आलो, आमचे कुटुंब. होय काय ग खुश आहे जाम, जेजुरीला घेऊन आले तर हा खूपच खुश आहे. तर ती पहिल्यांदा आली आहे, म्हणजे घरातल्यांच्या सोबत पण कधी आली नव्हती ती. तर ती बोलते मी पहिल्यांदा आलो. चल नशिबात होता आपल्या दोघांचा का आपण एकत्र पहिल्यांदा येऊ. तर दर्शन घेऊ. लाईन आहे इकडं. भाव का तर भाव भाव का तर गाजरा दाखवतो का तू? गाला दाखवतो मग मी इथं दाखवीन ना. चलो चलो लाईन.
काही पाहिजे तुला यायला म्हणतात ते. आलेले ते भंडारा जातो डोल्यात रुमाल घेऊन डोक्यावर आलास का औषधी? इथं वरती आला ना काय चिडचिड करतो. मी नाही येणार परत, मी नाही येणार परत. अजून लोकांवरती पटत नाही त्याचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा, खंडेरायाचा.
कुलदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः. सर्वांनी हात जोडा. मनामध्ये अंतराळ ओम नमः शिवाय म्हणा. ओंकार गणपती हवामहे कविं उपमश्रवस्तम ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिः सादरं सरस्वती विद्यापुष्पोदने विद्यारुद्रे विशालाक्षी नमस्ते. सर्वकार्येषु मंगलम ईशानवे सोमनमंगलाय
जय मल्हार.
सर्वांनी माझ्या पाठीमागे म्हणा. मल्हारी.
चांगलं राहूया.
माझ्या पाठीमागे म्हणा. सोळा दे. सर्वमंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कैलासराणा शिवचंद्रो माता मुरलीधराय कालुष्य भवदुःखारे शंभो मधुकोणतारे. मनामध्ये ओम नमः शिवाय म्हणा. आता हाताला हात जोडा दोघांनी. हाताला हात जोडा, वास घ्या, आपल्या कपाळाला लावा, हाताला पार लावा, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी लावतो. सर्वांच्या हाताला घ्या, हाताला वास घ्या, इकडे घ्या, हाताला वास घ्या, कपाळाला लावा.
आनंदीचा
भैरव देवाचा चांग भले, अगड दोन नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, वेळा घोडा, पायीने तोडा, कमरी कवटा, भेंडी हिरा,
भैरव देवाचा चांग आगड नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, घोडा खंडेरायाची कृपा, गावदेवीचा आशीर्वाद, आई वडिलांची होती साथ, नमिताचं नाव घेऊन करतो नवीन आयुष्याची सुरुवात.
पाणी देतो जरा साहेब, गाड्याला केळाचा हे लागला.
तर मंडळी, फायनली आम्ही खंडेरायाचं दर्शन घेतलं. नंतर मग आम्ही अभिषेक केलं, अभिषेक पण मस्त झालं. आणि आता आम्ही इथे निवांत बसलोय सर्व. मस्त फोटो वगैरे काढलं. आमच्या बायकोची इच्छा होती व्हिडिओ बनवायची, तर व्हिडिओ बनवली. तरी अजून तिची एक इच्छा बाकी आहे फोटो काढायची, ती पण पूर्ण करू.
आमच्या बायकोची. पिला तू जर के नाही नाही कडक झालाय.
ते आमची मम्मी साहेबा.
हे कडक होऊन राहिला.
पप्पा कुठे गेलं?
पप्पा गेले तिकडे.
इकडं भाऊ दीदी ते काय नुसती बडबड करील. असं कोंडाचा नसतं, माणूस कोंडल. हे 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 हे. तर काय फोटो काढायचे तुला का? मग अशी तर बोलू होती फोटो काढायचे.
काढला नाही ना मग.
अहो, काढू आपण, गर्दी होती तिथं, निवांत काढू, तुझी इच्छा पूर्ण करू.
कसं धावलं बोलतो, इच्छा पूर्ण करू का? कर आणि मग बोल.
आता कशी बोललीस बडबड, मग कशी बोललो ना बडबडी.
इच्छा पूर्ण करायच्या आधीच नुसता इच्छा पूर्ण करू, इच्छा पूर्ण करू, कर आधी आणि मग बोल.
इकडे आलो, यांचं चाललंय आता शॉपिंग चाललंय. शॉपिंग शॉपिंग म्हणजे घरात देव घरात ठेवण्यासाठी वस्तू घेत आहेत.
पूर्ण एक सेट कितीला? 5 पाहिजे.
तुला काय घ्यायचे? तुला घ्यायचे मम्मी? तुला घ्यायचे?
घ्यायचं
तुला काय घ्यायचे?
काय नाही घ्यायचं.
हे घ्यायचं होता ना. आहे ना पप्पा, बघ विचार घेईल.
काय अजून कमी?
कोण नाही, मी व्हिडिओ करतोय.
आता आम्ही काय बोलत नाही.
मस्त देवाच्या मूर्ती आहेत. तुला काय पाहिजे? मग काय पाहिजे? बघतोय का? बाबा बाच्याचा फोन आलाय म्हणा, बाच्याचा. बाबा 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 चिडलाय, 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 चिडलाय बाचा आमचा चिडलाय. त्याला आणला नाही, दिला मोबाईल अण्णांक. गेला कुठं? कुठे?
कुठे कुठे?
बाबा चिडलाय, ट्युशनला जाणार नाही.
इकडं बघ, इकडं बघ. तू इथं आल्यावर बोलतो भंडारा उडतो डोळ्यात, हे उडतं ते उडतं, आणि उद्या ट्युशनला नाही जाणार का?
हे कैवू कैवू कुठे? रागवले.
रागू दे. इथं इथं आला का डोळे बंद करून राहतं, भंडारा उडतो म्हणून. रागू दे.
त्याला पसून आल्या ती. आला आला.
हे इकडून कोण येतो?
कसा नाही जाणार बघतोय.
काय बोलताय? ट्युशनला जाणार नाही का?
का तुला भंडारा उडतो ना डोळ्यात? तू मागं काय बोलला, मी नाही येणार जेजुरीला परत.
असे नाही, फक्त वरती असे एक यात नाही.
आणि आता मोठा बोलतोय तुळजापूरला आणि जेजुरीला मी नाही येणार बोलतोय.
बाचा चिडलाय,
ते छोटे
चिडलाय तो चिडलाय. त्याला आणला नाही, त्याला फसून आले तर तो चिडलाय.
कट केला बघ, कट केला.
चांगला नाही ना. आता त्यांनी व्हिडिओ कॉल केला तरी त्याला सकाळपासून डाऊट होता कुठेतरी गेले फिरायला बिचारा.
केला. मी नाही उद्या ट्युशनला जाणार. मी बोललो तुळजापूरला येणार नाही, जेजुरीला नाही बोललो.
छोटा साईज.
चला, तुझा बाचा रुसलाय.
हॅलो.
येलकोट येलकोट सदानंदाचा खंडेरायाचा जोरात बोल.
3.5. काय रे, ते उद्या तुला आल्यावर मी मॉलला घेऊन जाईल बस.
चला तर आता आम्ही थांबलो विठ्ठू माऊली ढाबा. मागच्या वेळेला पण आलेलो तेव्हा इथेच आम्ही जेवायला बसलो होतो. आता हिला पण इकडेच आणलंय जेवायला. वॉशरूम. चलो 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 विठ्ठू माऊली, चलो विठ्ठू माऊली. तर मंडळी आता आम्ही आलोय फायनली घरी. तर मस्त गेलेलो खंडेरायाच्या दर्शनासाठी, दर्शन घेतलं, अभिषेक वगैरे केलं आणि मस्त फोटो वगैरे काढले आणि पुन्हा घरी आलो. तर मला वाटलं नव्हतं का मी माझ्या बायकोला घेऊन जेजुरीच्या एवढ्या पायऱ्या चढीन. तर पण मी मनामध्ये ठरवलं की जास्तच चढवीन. तर मग पहिले कितीतरी किती चढवले असतील अंदाजे? हा, तरी पहिल्या एवढ्या मोजल्या नाही. नंतर मग शेवटचा जो महादरवाजा आहे गडावरचा वरचा, तर तिथल्या पायऱ्या त्या आम्हाला मला वाटलं असतील 20-25 पायऱ्या, त्या निघाल्या 52. येताना आम्ही मोजत आलो तर 52 पायऱ्या चढवल्या. बापरे, ती बोलत होती, मला विश्वास नाही का तुला माझ्यावर? चढवील ते तर नको ठेवा, बास बास जमले असतील, नाही जमणार चढवी. आणि मग मस्त दर्शन वगैरे झालं आणि निवांत घरी आरामात आलो. प्रवास पण एकदम मस्त झाला. नंतर प्रतिबालाजीचं पण दर्शन घेतलं आणि येताना नारायणपूरला पण गेलो. इथे एक मुखी दत्त मंदिर आहे, तर तिथे दत्ता श्री गुरु दत्तांचे पण दर्शन घेतले मस्त. आणि आणि मग निवांत आपलं मस्त आलो. आणि मी व्लॉग केलेला, जेवायला पण बसलेलो आम्ही नेहमी ज्या हॉटेलमध्ये बसतो त्या, तर तिथं खूप व्हिडिओज पोस्ट झाली रे, व्हिडिओ चालूच नाही झाली. आता मी व्हिडिओ बघत होतो तर ते मला दिसले नाही. आणि व्लॉग करतोय एंड मित्रांनो. तर नक्की जेजुरीला पण जाऊन आलो जोडीनं. तिचं पण पहिल्यांदाच, म्हणजे कधीच गेली नव्हती पहिलेपासून ती जेजुरीला. देवाच्या कृपेने ती आणि मी लग्न झाल्यानंतर ती पहिल्यांदा माझ्यासोबत जेजुरीला गेली, हे नशिबात होतं. आणि ब्लॉग करतोय तर नक्कीच आपल्या जेजुरीचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि ब्लॉग करतोय एंड, बाय बाय, भेटू पुन्हा असाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये.